नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राहता तालुक्यातील ममदापूर येथील गोवंशीय जनावरांची कत्तल करणारी टोळी 18 महिन्यांकरिता हद्दपार. राहता तालुक्यातील ममदापूर व लोणी परिसरात सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निरंतर राहण्याकरिता गैरकायद्याची मंडळी जमून खुनाचा प्रयत्न करणे, अवैधरित्या गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणे, प्राण्यांना क्रूरतेने वागवणे, गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांशी वाहतूक करणे व इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणे असे गुन्हे सराईतपणे केलेले असून दिवसेंदिवस टोळीची गुंडगिरी व गुन्हेगारी वृत्ती वाढतच चालली होती. तसेच टोळीतील प्रमुख व सदस्यांनी सन 2021 ते 2025 मध्ये सराईतपणे गुन्हे केले असून त्यांच्याविरुद्ध प्रतिबंध कारवाई करून सुद्धा त्यांच्या वर्तनात सुधारणा झालेली नाही. टोळीच्या सदर कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे टोळीने केलेल्या गुन्ह्यांबाबत कोणीही सर्वसामान्य नागरिक उघडपणे तक्रार, साक्ष अगर माहिती देण्यास पोलीस स्टेशनला येत नव्हते. सदर टोळींकडून भविष्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडणार असल्याने संपूर्ण टोळीची पांगापांग करून हद्दपार केल्याशिवाय टोळीचे गैरकृत्यांना आळा बसणार नव्हता. तसेच लोणी पोलीस स्टेशन हद्दीत व आजूबाजूच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी व टोळीची दहशत कमी करण्यासाठी, त्यांचे गैरकृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांच्या विरुद्ध कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, लोणी पोलीस स्टेशन यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 नुसार अहिल्यानगर जिल्हा हद्दीतून 2 वर्षाकरिता हद्दपार करण्याबाबतचा प्रस्ताव आमच्या कार्यालयात सादर केला. तसेच सदर प्रस्तावाची अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी, शिर्डी विभाग, जिल्हा अहिल्यानगर यांनी चौकशी करून शिफारशीसह चौकशी अहवाल सादर केला. सदर प्रस्तावाची आम्ही सकल चौकशी करून टोळी प्रमुख फैजान जब्बार कुरेशी शेख, वय 25 वर्षे, राहणार कुरेशी मोहल्ला, ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, टोळी सदस्य मुंतजीर मुनेर कुरेशी, वय 23 वर्षे, राहणार सदर, अब्दुल करीम अमीर कुरेशी, वय 52 वर्षे, राहणार सदर, मुनीर अमीर कुरेशी, वय 56 वर्षे, राहणार सदर, जब्बार हसन कुरेशी शेख, वय 23 वर्षे, राहणार सदर, नाझीम आयुब कुरेशी, वय 33 वर्षे, राहणार सदर, वसीम आयुब कुरेशी, वय 27 वर्षे, राहणार सदर, रिजवान महबूब कुरेशी, वय 25 वर्षे, राहणार सदर यांना हद्दपार करणे आवश्यक वाटत असल्याने त्यांना अहिल्यानगर जिल्ह्यातून 18 महिन्यांकरिता हद्दपार केलेबाबतचे आदेश पारित केले होते. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळीचा बिमोड करण्यासाठी जिल्ह्यातील शरीर विरुद्धचे, मालाविरुद्धचे गोवंशीय कायद्यान्वये गुन्हा करणारे, भारतीय हत्यार कायद्यान्वये तसेच वाळू चोरीचे गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगार इसमांच्या टोळीची माहिती संकलित करून त्यांच्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.